मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. आपण सातपूरच्या खोडे पार्क विनायक संकुल या परिसरामध्ये आहोत. भारतीय जनता पक्ष प्रणित रायगड प्रतिष्ठान, साप्ताहिक सन्मान योग आणि मुक्ती महिला सेवाभावी संस्था या संस्थांच्या विद्यमाने दरवर्षीप्रमाणे या पाचव्या वर्षी आपण निर्माल्य संकलन, वेगवेगळ्या भग्नमूर्तींचं संकलन आपण या ठिकाणी करत असतो. मुक्ती महिला सेवाभावी संस्थेच्या सुनंदा सोनवणे या ठिकाणी आहेत. सुनंदाताई, काय सांगाल आपण या उपक्रमाविषयी?
हा उपक्रम समाधान भाऊ खूपच छान प्रकारे पार पाडतायत, कारण इकडे तिकडे फेकण्याचं प्रमाण खूप कमी झालं आहे. नाही तर मग झाडाखाली मूर्ती ठेवणं, कुठेही टाकणं, त्याचं ते पावित्र्य राहत नव्हतं हिंदू धर्मात आपल्या. असं नाही करायला पाहिजे लोकांनी, असं व्यव व्यवस्थित विल्हेवाट लावतायत स समाधान भाऊ. त्यामुळे मी ही हीच विनंती करते सगळ्यांना की व्यवस्थित त्यांनी जमा करून आणि गाडीवर द्या.
ताई, आपलं नाव काय?
सिंधू विश्वनाथ जाधव.
बरं, काय काय देत आहे आपण आता?
हो, आपल्याकडे ह्याचं पुस्तक आहे महालक्ष्मीचे.
हां, बरं. हा जो रथ येतोय त्याचा काय फायदा होतोय?
चांगला फायदा आहे त्याचा आणि चांगले व्यवस्थित आहे जरा.
हो ना, अच्छा, बरं. ताई, तुमचं नाव काय?
रंजना चिखले.
अच्छा, आणि आपण काय देताय?
मी महालक्ष्मीचे पुस्तक आणि विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती माझ्याकडनं तुटली गेलेली म्हणून ती पण मी दान करते.
अच्छा, हां, बरं. मग याच्यापूर्वी कुठे ठेवायचे?
नाही, मागे पण दिलेली मी तुमच्याच गाडीमध्ये.
अच्छा, मागे दिले. त्याच्यापूर्वी मग कुठेतरी मंदिरात, कुठेतरी झाडाच्या जवळ आपण ठेवायचो, परंतु आता हा रथ गेल्या पाच वर्षापासून येतोय, त्यामुळे त्याचा उपयोग होतो. ताई, तुम्ही काय सांगाल? काय नाव आपलं?
मनीषा शेळके.
हां
मी महालक्ष्मीची पुस्तकं देते. ही गाडी येते, त्याच्यामुळे आम्हाला देवाच्या इकडं तिकडं काही टाकण्यात येत नाही.
हां, येत नाही आणि त्यामुळे आपल्या हिंदू संस्कृतीचंही रक्षण होतंय आणि पावित्र्य जपलं.
हां.
मॅडम, आपण काय सांगाल?
आता रोज कचरा गाडी यायची तर मग त्याच्यामध्ये आम्ही टाकायचं, पण ही खूप छान झालं की आठवड्यातून एक वेळा येतो आणि मग त्यामध्ये टाकलं जातं.
हां, बरं बरं,
मेन म्हणजे काल पार्थिव शिवलिंगचं हे झालं, पूजा झाली, त्याच्यामुळे आज आणखी चांगलं झालं टाकायला.
हं, हां, त्यामुळं आज ते तुम्हाला ते फायद्यात झालं ते. बरं, या उपक्रमाचे मुख्य आयोजक श्रीयुत समाधान भाऊ देवरे, सोमवार, मंगळवार, बुधवार आजचा चौथा दिवस आहे, आपल्याला काय प्रतिसाद मिळाला आणि आपल्या काय भावना आहेत?
खरोखर आज यावर्षी आमचं पाचवं वर्ष जरी असलं परंतु नागरिकांनी, माझ्या भगिनींनी खरोखर त्याचा अवेअरनेस, कारण पहिल्या वर्षी तीन ट्रक माल निघाला आणि ह्या वर्षी आत्तापर्यंत आपले फक्त तीन टेम्पो छोटे छोटे हत्ती तीन भरलेले आहेत. म्हणजे कुठंतरी जनजागृती झाली आणि त्याच्यातून आम्हाला फायदा असा झाला की खरोखर नागरिकांना जो काही संकल्प घेऊन निघालो होतो आम्ही साप्ताहिक सन्मान योग तसेच मुक्ती महिला व रायगड प्रतिष्ठान याचं जे काही आमचं ध्येय आहे की अजून दोन वर्षांनी तर मूर्तीच नाही आली पाहिजे, जी फुटली तेवढीच मूर्ती आली पाहिजे. विनाकारण आपण यात्रेला जातो, फोटो आणतो, ते कुठंतरी आड्याकाड्याला आपण ठेवून देतो किंवा त्याचा काच तुटला की कुठंतरी मंदिरात ठेवून देतो आणि आपल्या हिंदू धर्माचं पावित्र्य आपलं कुठंतरी आपल्या घरामध्ये निगेटिव्ह एनर्जी तयार होते. कारण देव असा दाबून ठेवणं चांगलं नसतं. देवाचीसुद्धा कुठंतरी चांगल्या पद्धतीने त्यांची विधिवत पूजन करून त्यांना योग्य ठिकाणी त्यांचं पुरण झालं पाहिजे. म्हणून आमच्या प्रतिष्ठानने जे काही संकल्प केला होता, खरोखर आम्हाला सगळ्या नागरिकांचं मी आभार मानल की आज चौथा दिवस आहे या खोडे पार्कला आणि विनायक संकुलला आल्यानंतरसुद्धा जे दहा घरातून यायचे आता फक्त चार महिला येतात आणि त्यासुद्धा म्हणतात की मूर्ती तुटली होती बुवा हात लावून पूजन करताना म्हणून दिली, किंवा महालक्ष्मी वृत्त असतात हे येणारच आहे पुस्तक, ते सुद्धा महिला आता कुठं फेकत नाही. म्हणजे मी परमपूज्य संत स्वामी अनेकरूपी महाराजांनी आम्हाला ही जी काही चालना दिली त्यांचं खरंच आम्ही धन्यवाद मानतो की परमेश्वर आमच्यावर अशीच बुद्धी असू दे, आमच्या संपूर्ण प्रभागामध्ये सुख समृद्धी व आरोग्य लाभू दे. आम्ही हिंदू धर्माच्या देवदेवतांचं नक्कीच आदर करून त्यांचं पालन करू एवढं सांगतो.
मित्र हो, आपल्या घरामध्ये ज्या जे देवदेवतांच्या फोटो असतील, मूर्ती असतील, या मूर्तीचं संकलन करण्याकरता स्वतः देवरे साहेब या मातोश्री हॉस्पिटलच्या समोर उभे राहिलेले आहेत आणि त्यांनी आपल्या सर्व नागरिकांना असं आवाहन केलेलं आहे की तुमच्या घरामध्ये ज्या मूर्ती असतील, भंगलेल्या मूर्ती असतील, जे फोटो असतील, कारण लवकरच आता श्रावण महिना आलेला आहे, लोकांना देवदेवतांची पूजा करण्याची ही संधी असते आणि त्या पूजेमध्ये आपल्या घरातल्या सगळ्या आडगळीच्या वस्तू ह्या सन्मानपूर्वक त्याचं विसर्जन केलं पाहिजे. अशी
घाणमध्ये न पडता हा एक ठिकाणी पडतो देवाच्या ठिकाणी, तो म्हणजे पवित्र आहे, ते पवित्र आहे.
ओके.
लागायचं बुवा तयारी करून सुद्धा बसून वाट बघायला लागायची. रातची भगणे चालू केल्यापासून दहा मिनिटात गाडी येते.
एखाद्या झाडाखाली, एखाद्या मंदिरात कुठेही नेऊन ठेवतो आपण, त्यापेक्षा हे योग्य आहे. फुलांचं पण व्यवस्थित नियोजन करतात.
फार चांगली सोय काढली, कारण लोक इकडे तिकडे फेकीत होते, ते एक ठिकाणी जाणार आहे.
वगैरे असतील, ग्रंथ वगैरे असतील, हे सारं काही इकडे तिकडे फेकलं जातं व आपल्या धार्मिक हेतूची खूप हानी होते यापासून. तरी आता सर्व नागरिकांना मी अशी विनंती करतो की आपले भंगलेल्या मूर्ती झाडाखाली किंवा मंदिरात कुठं ठेवण्यापेक्षा त्यांच्या रथामध्ये टाकल्या तर यथायोग्य त्यांचं पूजन वगैरे करून विसर्जन केलं जातं.
हा, समाधान देवरे यांनी जे हा प्रकल्प राबवलेला आहे, निर्माल्य जमा करायचे, काही मूर्त्या, काही फोटो हे जे जमा करतायत, हे खूप चांगलं काम करतायत ते, की याच्यापासून जे काही कचरा कुंडीत जायचं आहे देवस्थानाचे, हे बंद झालेले आणि याचा योग्य उपयोग होतोय, म्हणून हे कार्य खूप चांगल्या प्रकारे चालू आहे त्यांचं.
असं झाडाखाली ना मग त्या पायांजवळ येतात, खरंच त्याचं आपल्याला पाप लागतं ना, त्याच्यामुळे बरं आहे. हे दरवर्षी आणताना खूप चांगलं काम करतात आणि प्रत्येक काम त्यांचं एकदम व्यवस्थित आहे.
सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक. धन्यवाद.